नमो नमः. मी वास्तू गायत्री जोशी. आजचा जो विषय आहे तो आहे रक्षाबंधन. येणारे हे रक्षाबंधन कधी असणार आहे, त्याचा मुहूर्त काय, दंतकथा कुठल्या, सोबतच तुमच्या भावाच्या राशीनुसार कुठल्या रंगाची राखी तुम्ही त्यांना बांधू शकता याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. येणारे हे रक्षाबंधन 9 ऑगस्टला आहे आणि याचे मुहूर्त 9 ऑगस्टला पहाटे 5:35 सुरू झालेले 1:24 आपल्याला ही राखी बांधायची आहे. त्यानंतर आता आपण जाणून घेऊया दंतकथा. रक्षाबंधन ही प्रथा पूर्वीपासूनच आहे. विष्णुपुराण यामध्ये एका कथेचा उल्लेख केलेला आहे, तो असा: श्री विष्णूंनी बळीचा पराभव केलेला. तिन्ही लोकांमध्ये श्री विष्णूंचा जय जयकार होत होता. बळींनी एक अट अथवा एक विनवणी श्री विष्णूला केली की तुम्हाला आता माझ्या घरी यावं लागेल. श्री माता लक्ष्मी ज्या आहेत त्यांना हा निर्णय मान्य नव्हता, म्हणून त्या स्वतः बळीकडे गेलेल्या आणि त्यांना राखी बांधली. त्या कारणाने लक्ष्मी माता आणि बळीराजा भाऊ बहिणीच्या बंधनात अडकले आणि त्यामुळे बळीला श्री विष्णूंना जाण्याची परवानगी त्यांना द्यावी लागली. दुसरी कथा अशी जी महाभारतात सांगितली आहे. एके दिवशी द्रौपदी आणि श्रीकृष्ण गप्पा मारत असताना श्री कृष्णांच्या बोटाला जखम झालेली आणि ती जखम जास्त वाढू नये म्हणून द्रौपदीने आपलं एक कापड फाडून त्यांना तो जखमेवरती बांधलेला. तेव्हा श्री कृष्णाने असं त्यांना वचन दिलं, हा एक कापड मी राखीप्रमाणे समजून तुझं रक्षण नेहमी करणार. आणि त्यांच्या रक्षणाची कथा आपल्याला माहितीच आहे. आता आपण जाणून घेऊया प्रत्येक राशीनुसार रंग. तुमच्या भावाला तुम्ही आवर्जून या रंगाची राखी बांधू शकता, जी तुमच्यासाठी आणि तुमच्या भावासाठी अतिशय शुभदायक असेल. मेष राशीसाठी तुम्ही लाल अथवा केशरी रंगाची राखी वापरू शकता. वृषभ राशीसाठी पांढरी अथवा गुलाबी राखी तुम्ही बांधू शकता. मिथुन राशीसाठी तुम्ही हिरवी अथवा पिवळी राखी बांधू शकता. कर्क राशीसाठी तुम्ही पांढरी अथवा चंदेरी रंगाची राखी तुम्ही बांधू शकता. सिंह राशीसाठी तुम्ही सोनेरी अथवा पिवळ्या रंगाची राखी वापरू शकता. कन्या राशीसाठी तुम्ही हिरवी अथवा राखाडी रंगाची राखी तुम्ही वापरू शकता. तूळ राशीसाठी तुम्ही गुलाबी अथवा पांढऱ्या रंगाची राखी वापरू शकता. वृश्चिक राशीसाठी तुम्ही लाल रंग अथवा केशरी रंग वापरू शकता. धनु राशीसाठी तुम्ही नक्कीच पिवळ्या रंगाची अथवा लालसर पिवळ्या रंगाची पण तुम्ही राखी वापरू शकता. धनु राशीसाठी तुम्ही गुलाबी अथवा पांढऱ्या रंगाची राखी वापरू शकता. मकर राशीसाठी तुम्ही निळी अथवा राखाडी कलरची राखी वापरू शकता. कुंभ राशीसाठी तुम्ही जांभळ्या रंगाची अथवा निळ्या रंगाची राखी वापरू शकता. मीन राशीसाठी तुम्ही पिवळ्या रंगाची अथवा गुलाबी रंगाची राखी वापरू शकता.
आपण ही राखी जी आहे ती राशीनुसार सांगितली आहे, तर नक्कीच या रंगाचा सदुपयोग घेऊन या रक्षाबंधनाचा जो सण आहे तो आपण अधिक उत्साहाने साजरा करूयात. श्री स्वामी समर्थ.